नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका कुकिंग ब्लॉगमध्ये. आज स्वामी महाराजांचा प्रकट दिन आहे आणि सगळ्या स्वामी भक्तांना स्वामी महाराज प्रकट दिनांच्या खूप खूप शुभेच्छा. आज मी स्वामी महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त त्यांच्या नैवेद्यासाठी थाळी बनवणार आहे. चला तर बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण इथे वरणभाताचा कुकर लावून घेऊया. तर मी इथे पाव कप तुरीची डाळ आणि अर्धा कप तांदूळ घेतले आहेत. आता हे सगळे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि पुरेसं पाणी घालून कुकरच्या 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. खीर बनवायला घेऊया. त्यासाठी मी इथे रूम टेम्परेचरवरचं अर्धा लिटर दूध उकळण्यासाठी ठेवून दिले. त्याच्यानंतर अर्धा कप मी इथे भाजलेली शेव घेतली आहे. दुधाला छान उकळी काढून घ्यायची. दुधाला उकळी येते तोपर्यंत आपण याच्यामध्ये थोडेसे केसराचे धागे टाकून घ्या, ज्याने खिरेला छान कलर येईल. केसर टाकणं अगदी ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरीही चालेल, पण कलर यावा म्हणून मी याच्यामध्ये केसराचे धागे टाकते आहे. दूध उकळते तोपर्यंत आपण इथे थोडेसे ड्रायफ्रूट्स तळून घेऊया, म्हणजे भाजून घेऊया. तुपामध्ये अर्धा चमचा तूप मी याच्यामध्ये टाकलं आहे. थोडेसे ड्रायफ्रूट्स आपल्याला छान तुपामध्ये परतून घ्यायचे. ड्रायफ्रूट्स तुपामध्ये छान परतून घेतलेत. आता याच्यामध्ये जी भाजलेली शेव होती ती टाकते. ती ऑलरेडी भाजलेलीच असते, पण मी अगदी थोडीशी एखाद मिनिटभर परत एकदा भाजून घेते. दुधाला पण छान उकळी आली. आता ही जी भाजलेली शेव होती ती आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. याच्यामध्ये मी मनुकासुद्धा टाकलेत. मिक्स करायचे. शेव टाकल्यानंतर एखाद मिनिटभर मी छान परतून घेतले. आता याच्यामध्ये पाव कप साखर टाकायची. गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता साखर टाकल्यानंतर थोडंसं दूध पातळ होईल, तर एक 5 मिनटं आणखीन छान आपण हे शिजवून घ्यायचे. खीर 5 मिनटं मी छान उकळून घेतली. आता याच्यामध्ये एक पाव चमचा वेलचीपूड टाकायची. आणखीन एखाद मिनिटभर हे छान उकळून घ्यायचे. वेलचीपूड टाकल्यानंतर एखाद मिनिटभर मी छान खीर उकळून घेतली. आता गॅस बंद करूया. खीर तयार झाली. इथे बटाट्याची भाजी करून घ्या. त्यासाठी मी इथे छोटे 2 चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली पाहिजे. मोहरी छान तडतडली. आता याच्यामध्ये 4 बारीक चिरलेल्या मिरच्या टाकायच्या. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी इथे 4 घेतले, तुम्ही 2 किंवा 3 वापरला तरीही चालेल. मिरच्या छान परतून घ्यायच्या. मिरच्या छान परतून घेतल्या तेलामध्ये. आता याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे. त्याच्यानंतर थोडीशी हळद, एक पाव चमचा, थोडासा हिंग मिक्स करून घ्यायचे. आणि मी ते 2 मोठ्या साईजचे बटाटे उकडून बारीक कापून घेतले ते टाकायचे.
एखाद मिनिटभर मी बटाटे छान परतून घेतलेत. आता याच्यामध्ये मीठ टाकायचं चवीनुसार, मिक्स करायचे. थोडीशी कोथिंबीर सुद्धा टाकायची. बटाट्याची भाजी झाली आहे. मी गॅस बंद केला आहे. आता आपण कांदा भजी करून घ्या. तर त्यासाठी मी इथे मोठ्या साईजचा, बऱ्यापैकी मोठा होता तो कांदा मी लांबडा लांबडा असा कापून घेतला आहे, उभा उभा कापून घेतला आहे. आता याला मीठ लावून आपण ठेवून द्यायचं आहे. थोडंसं मीठ टाकते, थोडीशी कोथिंबीर, मिक्स करायचे आणि एक 15 ते 20 मिनिटासाठी आपण हे बाजूला ठेवून द्यायचे. मी इथे बेसनाचे लाडू बनवते 1 कपाचे. मी इथे 1 कप बेसन घेतलं आहे. एक जाड बुडाची कढई घेतली आहे. आता बेसन आधी सुकच आपल्याला छान भाजून घ्यायचे. बेसन मी मंद आचेवरती एक 7 मिनिटं छान भाजून घेतले. हे मी सुकच भाजले, तूप अजून घातलं नाही. आता याच्यामध्ये 1 चमचाभर आधी तूप टाकून घेऊया. तुपामध्ये पण आता छान हे भाजून घ्यायचे. मी याच्यामध्ये आणखीन 2 चमचे तूप टाकले. आता हे पण आपण छान तुपामध्ये बेसन भाजून घ्यायचे. लाडवाचं मिश्रण छान बदामी रंगावरती भाजून घेतले. मी गॅस बंद केलाय. आता हे पूर्णपणे थंड करून घ्यायचे. इथे वरणाला फोडणी टाकून घ्या. त्यासाठी कढण्यामध्ये 1 चमचा तेल गरम करण्यासाठी ठेवले. त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकायचे. जिरं छान फुललं की त्याच्यामध्ये 1 मिरची कट केली ती टाकून घ्यायची, थोडासा कढीपत्ता आणि एक छोटा पाव चमचा हिंग टाकते, कारण का डाळ शिजवताना सुद्धा आपण हिंग टाकलं होतं. आता ही फोडणी आपण या डाळीवरती टाकून घेऊया. मिक्स करायचं. मी डाळ घोटून घेतली आणि त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ सुद्धा टाकले. आता ह्या डाळीला छान उकळी काढून घ्यायची. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकते. कांदा भजी करून घ्या. तर कांद्याला आपण मीठ लावून ठेवलं होतं तर त्याला पाणी सुटले. आता याच्यामध्ये जेवढं बसेल तेवढंच आपल्याला बेसन घालायचं आहे. तर मी इथे 2 मोठे चमचे बेसन टाकते. मिक्स करायचं. याच्यात 1 चमचा तांदळाचं पीठ टाकते. मिक्स करून घ्यायचे. पीठ छान मिक्स करून घेतले. आता याच्यामध्ये आपण लाल तिखट टाकायचं आहे. मी याच्यामध्ये 1.5 चमचा लाल तिखट टाकते. त्याच्यानंतर 1 चमचा धण्याची पावडर आहे. मिक्स करायचे. याच्यामध्ये मी अगदी 2 ते 3 चमचे पाणी टाकून घेतले. आता गॅसवरती तेल गरम करण्यासाठी ठेवले आणि अशा थोडं थोडं करून आपण याच्यामध्ये या भज्या सोडून घ्यायचे.
दोन्ही बाजूनी मी छान खरपूस अशा तळून घेतल्यात. आता काढून घेऊया आणि अशाच प्रकारे मी सगळ्या भज्या करून घेते. अशी ही नैवेद्याची थाळी मी तयार केली आहे. स्वामी असं म्हणत नाही का मला हे सगळेच पदार्थ हवे आहेत. तुम्ही जरी दूध भात प्रेमाने दिला तरी स्वामी स्वीकार करतात. तर कशी वाटली आजची प्रकट दिनांच्या निमित्त केलेली स्वामींच्या नैवेद्याची थाळी कमेंट करून नक्की सांगा. कशी वाटली आजची स्वामींच्या नैवेद्याची थाळी कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला माझे हे कुकिंग ब्लॉग आवडत असेल तर लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया अशा छानशा कुकिंग ब्लॉग बरोबर. तोपर्यंत धन्यवाद आणि पुन्हा एकदा सगळ्या स्वामी भक्तांना स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.